नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, neet U G दोन हजार चोवीसच्या एम सी सीचा ऑल इंडियाचा राऊंडचा रिझल्ट रात्री फायनल रिझल्ट डिक्लेअर झाला. वास्तविक पाहता परवा दिवशी संध्याकाळी रिझल्ट लागला होता आणि आपल्या सर्वांना वाटत होतं की हीच फायनल फायनल रिझल्ट आहे, परंतु अलॉटमेंटची जी काही लिंक आहे ती तयार झालेली नव्हती. काल तयार झालेली आहे, म्हणजे आजपासून सर्व ऍडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे. पहिल्या राऊंडमध्ये सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस एकोणतीस तारखेच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला पहिल्या राऊंडच्या एम सी सीच्या गव्हर्नमेंटमधल्या पंधरा टक्के सीट्समध्ये, त्याचबरोबर एम्स जिपमरमध्ये किंवा बी एच यू ए एम यूमध्ये, त्याचबरोबर डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये M B B S B D एसच्या कॉलेजमध्ये ज्यांचं ज्यांचं ऍडमिशन मिळालेलं आहे किंवा लिस्टमध्ये यांचं नाव आहे, अशा सर्वांसाठीची सिलेक्शनची लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही डाउनलोड करा, तुमचं अलॉटमेंट लेटर डाउनलोड करा. त्याचबरोबर जे कॉलेज आपल्याला मिळालेलं आहे त्या कॉलेजला फोन करा. त्याच्यामध्ये काही बॉन्ड आहेत, ते बॉन्ड तुम्हाला करावे लागतील, म्हणजे पाच वर्ष तुम्ही सोडणार नाही, रँकिंग अँटी रँकिंग बॉन्ड असतो, भरपूर काही गोष्टी असतात, त्या थोड्या थोड्या असतात, काही काळजी करण्याचे काम नाही. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे सर्व प्रकारचे आपले डॉक्युमेंट्स, त्याच्यामध्ये मेडिकल फिटनेस महत्वाचं आहे, नॅशनॅलिटी डोमिसाईल महत्वाचं आहे, शाळा सोडल्याचा दाखला, गॅप सर्टिफिकेट, दहावी बारावीचं मार्कशीट, दहावीचं जे काही बोर्ड सर्टिफिकेट आहे ते, आधार कार्ड, नीटचं स्कोर कार्ड, नीटचं ऍडमिट कार्ड, त्याचबरोबर आपले कास्टचे सर्टिफिकेट, वास्तविक पाहता एम्स जिपमर लागला असेल तर कास्टचे तिन्ही सर्टिफिकेट, एस सी एस टी साठी दोन्ही सर्टिफिकेट, हे सर्व, त्याचबरोबर आपण फॉर्म भरलेला ते चॉईस फिलिंग आणि अलॉटमेंट लेटर, हे सर्व गोष्टी तुम्ही घेऊन जायचंय. ज्यांचे एन आर I documents असतील त्यांचे एन आर आयचे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन कॉलेजवरती रवाना होण्याची वेळ आलेली आहे. आज दोन दिवसात बँक बंद होती, त्यामुळे आज दहा साडेदहा वाजेपासून बँक चालू होईल. बँकचा डी डी काढून घ्या. वास्तविक पाहता प्रत्येक डीम्ड कॉलेजला सुद्धा जी काही फीचं स्ट्रक्चर आहे ते फीचं स्ट्रक्चर तुम्ही नेटवरती टाकून पहा, शंभर टक्के आपण त्यानुसार जाऊ शकता. ऍडमिशनची प्रक्रिया पहिल्या राऊंडची एमसीसीच्या ऑल इंडिया कोट्याची सुरू झालेली आहे आणि तुमचं सिलेक्शन यादीमध्ये नाव कसं यायचं ते पाहिलंच होतं की सिलेक्शन यादीमध्ये नाव तुमचं जो काही ऑल इंडिया रँक आहे तो तुम्ही टाका, टाकल्यानंतर तुमच्यासमोर कॉलेजचं नाव येईल आणि ते अलॉटेड असं आलं की संपला विषय. तो अलॉटेड कॉलेजकडे जायचं आपल्याला, त्याच्यासाठी ती एक लिंक प्रोव्हाइड होत असते की जी ज्या लिंकवरती आपण जाऊन आपण आपलं अलॉटमेंट लेटर डाउनलोड करायचं असतं, ते डाउनलोड करण्यासाठीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, ते तुम्ही त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही आपलं अलॉटमेंट लेटर डाउनलोड करा आणि ऍडमिशनची प्रोसेस पूर्ण करून घ्या. याच्या संदर्भातली सर्व डिटेल्स माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तोपर्यंत आपली अलॉटमेंट लिस्ट अलॉटमेंट जे सिलेक्शन लेटर आहे, अलॉटमेंट लेटर आहे, ते तुम्ही डाउनलोड करून घ्या. एवढंच या निमित्ताने सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊ आणि ज्यांचा नंबर लागला नाही अशा विद्यार्थ्यांना पुढील राऊंडमध्ये नंबर लागेल अशीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.